डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, महात्मा ज्योतिराव फुलेंचा, अण्णाभाऊ साठेंचा.
MS मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मी नाथा सावंत. परभणी या ठिकाणी जो हिंसाचार झाला आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जो पुतळा आहे त्या ठिकाणी काचेमध्ये ठेवलेली संविधानाची प्रतिकृती आहे हे अज्ञाताकडून फोडण्यात आली. त्याचे पडसाद मात्र महाराष्ट्रात उमटत आहे. त्याचीच प्रचिती म्हणून टेंभुर्णी येथे सुद्धा समविचारी पक्ष असतील, संविधान प्रेमी असतील, वेगवेगळे पक्षातील सर्व कार्यकर्ते असतील यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना पुष्पहार अर्पण करून या ठिकाणी पदयात्रा काढली जाते आणि खऱ्या अर्थानं निषेध केला जातो. ह्या घटनांमध्ये वाढ होते का आणि खऱ्या घटना घडवून आणल्यात का, कोणी यामागे षडयंत्र केलं जाते का, जातीवाद तेढ निर्माण करायचा आहे, हा मात्र प्रश्न आहे. आणि महाराष्ट्रामध्ये शांत सुव्यवस्था कोण बिघडत आहे याकडे मात्र सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. याला लवकरच आळा घातला पाहिजे आणि ह्या गोष्टी घडल्या नाही पाहिजेत, कारण देशामध्ये शांतता हवी आहे. आपल्यासोबत गायकवाड आहेत, काय सांगाल, या घटना परभणीमध्ये घडलेल्या आहेत आणि त्याचे पडसाद मात्र संपूर्ण महाराष्ट्रामध्ये उमटत आहेत.
प्रथम सर्वांना मी सर्व महापुरुषांना अभिवादन करतो आणि ज्या 10/12/2024 रोजी परभणी येथील आंबेडकर स्मारक, भीमनगर येथे जे आंबेडकर स्मारक आहे तिथं संविधानाची एक प्रतिकृती ठेवलेली होती. काही अज्ञात मनुवादी विकृतीच्या लोकांकडून त्या संविधानाच्या प्रतिकृतीची विटंबना व मोडतोड करण्यात आली आणि त्याचे पडसाद काही क्षणामध्ये पूर्ण महाराष्ट्रभर पसरले, त्या जिल्ह्यामध्ये पसरले व त्याचं दंगलीचं स्वरूप त्या जिल्ह्यामध्ये आलं. आणि याबद्दल सांगायचं झालं तर ह्या घटना काय पहिल्यांदाच आज घडत नाहीत. या पुरोगामी महाराष्ट्रामध्ये जे महापुरुष होऊन गेले व जे काय संविधान म्हणजे या देशाचा आपल्या आत्मा आहे, श्वास आहे, ज्याने अखंड भारत देशाला बांधून ठेवलेला आहे, अशा प्रतिकांची विटंबना करणे, अवमूल्यन करणे हे ह्या अगोदरसुद्धा भरपूर वेळा झालेलं आहे. आणि अशांना कठोर शासन न करता व त्यांच्यावर कठोर कारवाई न करता तेथील जे समाज रस्त्यावर उतरून आंदोलन करत आहे, निषेध व्यक्त करत आहे, अशा समाजालाच तिथं वेठीस धरलं जातं. ठराविक समूहाबाबत, ठराविक समाजाबाबतच तिथं आक्रोश निर्माण केला जातो. तर या घटना या महाराष्ट्रामध्ये घडल्या नाहीत पाहिजे, कारण या महाराष्ट्राला काळीमा फासणाऱ्या घटना आहेत, अतिशय निंदनीय घटना आहेत आणि याचा महाराष्ट्राबद्दल वाईट पडसाद उमटू नये, महाराष्ट्रातील कायदा सुव्यवस्था बिघडू नये, सामाजिक सलोखा, सामाजिक बांधिलकी जोपासली जावी, कारण महाराष्ट्राला आपण पुरोगामी महाराष्ट्र म्हणून ओळखलं जातो आणि ते जोपासलं जावं म्हणून आम्ही या निमित्ताने एक शांतता पदयात्रेचं आवाहन करण्यासाठी एक रॅली आयोजित केली व त्याचा निषेध नोंदवण्यासाठी पोलीस स्टेशनला रीतसर निवेदन देण्यासाठी आजच्या दिवशी या रॅलीचं नियोजन केलेलं आहे. व यामध्ये आम्ही सर्व समविचारी पक्ष, जे पुरोगामी विचारांना मानणारे आहेत, लोकशाहीला, मानवतेला, संविधानाला मानणारे लोक आहेत, अशा सर्व लोकांना, विचारधारेला मानणाऱ्या लोकांना एकत्र घेऊन आज आम्ही या रॅलीचे नियोजन केलेलं आहे. प्रशासनाला आमची एवढीच विनंती राहील की या घटना घडत्यात, एक दोघं व्यक्ती करून जातात, पण दरवेळेस प्रशासन आणि सुप्रीम कोर्ट किंवा कोर्ट काय म्हणतं की ते माथेफिरू होते किंवा सायको होते. बरं, माथेफिरू आणि सायको लोकांना बरोबर महापुरुषांचे आणि ज्या संविधानाचीच विटंबना करण्याचं कसं काय कळतं, हा आमचा प्रश्न आमच्या मनामध्ये निर्माण होतो. त्यामुळं प्रशासनाने यावर कठोर शासन करून त्या माथेफिरूंना की आणि त्याच्या पाठीमागे जो कोणी मास्टर माइंड असेल, ज्याने कोणी हे षडयंत्र रचलं असेल, अशा मुख्य आरोपींना शोधून महाराष्ट्रामध्ये सामाजिक सलोखा, सामाजिक शांतता कशी राहील व कायदा सुव्यवस्था कसा अबाधित राहील याकडे लक्ष देण्याची गरज आहे, एवढीच मी या निमित्ताने विनंती करतो.
आपल्यासोबत महावीर वजाळे पण आहेत, त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत की परभणीची घटना घडलेली आहे, याचे पडसाद मात्र महाराष्ट्रात उमटत आहेत.
आज जर आपण बघितलं तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रामुख्यानं दंगलीची चर्चा चालू आहे. ज्या ठिकाणी परभणीमध्ये दंगल झाली, जी संविधानाची प्रतिकृती होती ती ज्या व्यक्तीनं केलेलं आहे, काही कालावधीनंतर त्या व्यक्तीला माथेफिरू घोषित केलं जातं. परंतु याच्या मागचं महत्त्वाचं षडयंत्र जे आहे की महाराष्ट्रामधले ज्या विधानसभेच्या निवडणुका झाल्या आणि त्या विधानसभेच्या निवडणुका झाल्यानंतर या ठिकाणी BJP सरकारनं, फडणवीस यांनी, शिंदे यांनी, पवार यांनी EVM मशीनमध्ये प्रामुख्यानं घोटाळा केला, ज्याची चर्चा देशभरामध्ये चालू होती. महाराष्ट्रामध्ये प्रामुख्यानं हे आंदोलन जे आहे ते पेटू लागलेलं होतं आणि या चर्चेला डायव्हर्ट करण्यासाठी जाणीवपूर्वक या ठिकाणी परभणीचा जो मुद्दा आहे तो त्या ठिकाणी एक दिवस अगोदर म्हणजे 9 तारखेला त्या ठिकाणी जो बांगलादेशमध्ये जी घटना घडली होती त्या घटनेचा निषेध म्हणून एक मोर्चा निघाला होता आणि त्या मोर्चाच्या नंतर त्या ठिकाणी त्या व्यक्तीनं त्या जी संविधानाची प्रतिकृती आहे ती त्या ठिकाणी फोडण्याचं काम केलं, त्याची बदनामी करण्याचं काम केलं. याच्यानंतर महाराष्ट्रामध्ये जी मीडिया आहे त्या मीडियाच्या माध्यमातून म्हणजे जो इलेक्ट्रॉनिक मीडिया आहे त्याच्या माध्यमातून या ठिकाणी केवळ आणि केवळ परभणीचा मुद्दा पुढं केला, दंगलीचा मुद्दा पुढं केला, माथेफिरूचा मुद्दा पुढं केला आणि आज महाराष्ट्रामधील तमाम बहुजन समाज जो आहे तो केवळ आणि केवळ परभणीच्या दंगलीची चर्चा करत आहे आणि EVM जो मुद्दा आहे तो बाजूला पडलेला आहे. जो महत्त्वपूर्ण मुद्दा होता, जाणीवपूर्वक जो ही जी चर्चा आहे ती घडवण्याचं काम केलेलं आहे. आता ही जी दंगल घडवलेली आहे ती पूर्वनियोजित दंगल आहे, हे प्रसार माध्यमातून मी जाणीवपूर्वक या ठिकाणी सांगत आहे की याच्यामध्ये फडणवीस यांचा देखील हात असू शकतो, भाजप सरकारचा देखील हात असू शकतो, कारण यांनीच EVM मशीनमध्ये घोटाळा केलेला आहे. त्यामुळं या प्रकरणाची देखील चौकशी होणं गरजेचं आहे. या घटनेचा ही जी काय ह्याच्या मागं जी कोण षडयंत्र करणारे लोक आहेत ते पुढे येणं गरजेचं आहे. आणि ही जी परिस्थिती आहे ती बहुजन समाजातील युवकांनी देखील ध्यानात घेणं गरजेचं आहे. उगाच रस्त्यावरती येऊन जाळपोळ न करता ह्याच्या मागचा मास्टर माइंड कोण आहे ते ओळखण्याचं काम केलं पाहिजे.
संविधानाची प्रतिकृती फोडली जाते आणि एकीकडे फक्त संविधानाची प्रतिकृती फोडली जाते, फक्त आंबेडकरी समाजच रस्त्यावर उतरतोय आणि देशाचं संविधान असताना मात्र दुसऱ्या जाती धर्मातील लोक आहेत ते संविधान प्रेमी हे मात्र रस्त्यावर उतरत नाही.
असं काही नाही आहे फक्त आंबेडकरवादी. आज जर बघितलं आपण तर महाराष्ट्रासह देशभरामध्ये शाहू फुले शाहू आंबेडकर विचार जो आहे, चळवळ जे आहे ते मजबूत झालेले आहे. आज आपणच बघितलं तर या ठिकाणी सर्व समाज बांधव आहेत, SC ST OBC NTD NT VJNT minority Maratha सर्व समूहातील लोक आज बहुसंख्य लोक या ठिकाणी आज निषेध व्यक्त करण्यासाठी रस्त्यावरती उतरलेले आहेत. संविधानिक मार्गाने या ठिकाणी निषेध व्यक्त करत आहेत. त्यामुळं असं नाही आहे तर जो शाहू फुले शाहू आंबेडकरांचा समतेचा विचार आहे ते प्रेरित करण्यासाठी सर्व लोक बहुजन समाज एकत्रित आहे.
खरं तर 9 तारखेला परभणीमध्ये संविधानाच्या प्रतिकृतीची त्या ठिकाणी विटंबना झाली आणि त्याचे पडसाद आपण महाराष्ट्रात किंवा भारतात पडताना बघितले. खरं तर आता ज्यांनी ज्यांनी मनोगत व्यक्त केली की जी विकृत लोक आहेत त्यांना संविधान असेल किंवा महापुरुषांचे पुतळेच कसे दिसतात, त्यांना दुसऱ्या गोष्टी कशा दिसत नाहीत, मग त्यांना ते विकृत तरी कसं म्हणायचं? याच्या पाठीमागं कुठंतरी एक मोठं षडयंत्र आहे, जिथे त्या ठिकाणी परभणी संविधानाची त्या ठिकाणी विटंबना केली. खरं तर संविधान हे भारताच्या 150 कोटी लोकसंख्येचं आत्मा आहे आणि संविधानावर आज आपला देश चालतो. प्रत्येक नागरिक त्यामुळं सुरक्षित आहे आणि त्या संविधानाला जर कोणी हात लावत असेल तर त्या ठिकाणी आम्ही त्या ठिकाणी शांत बसणार नाही आणि त्याचाच एक भाग म्हणून आज टेंभुर्णीत शांतता रॅली करून ते ज्यांनी ते विकृत काम केले त्याला जास्तीत जास्त शिक्षा त्या ठिकाणी प्रशासनाने द्यावी.
आज परभणीमध्ये जे घटना घडलेलं आहे 10 तारखेला, याचे पडसादमध्ये टेंभुर्णीवर आहेत आणि आपण शांततेचं आवाहन करण्यात आलेलं पदयात्रा काढलेली.
प्रथमतः ज्या ज्या महामानवांनी, ज्या ज्या महामातांनी बहुजन समाजासाठी काम केलं त्या सर्वांना मी मानाचा मुजरा करतो. आणि जे परभणीत जे घडलं ते मातफिरूनी जे संविधानाची मोडतोड केली ते नेमकं EVMचा मुद्दा डायव्हर्ट करण्यासाठी हे षडयंत्र आहे. आणि EVMच्या गर्भातून हे जे अनाजी पंताचं सरकार आलेलं आहे ते EVMच्या गर्भातून आलेलं आहे आणि EVMचा मुद्दा डायव्हर्ट करण्यासाठी हे संविधानाची मोडतोड केलेली आहे.
आपल्याकडे आझाद युवा फाउंडेशनचे अध्यक्ष आहेत इरफान भाई, काय सांगशील की सध्या मुस्लिम समाज आणि आपण या ज्या परभणीमध्ये घटना आहे यासाठी आपण पाठिंबा दिले?
आज या ठिकाणी टेंभुर्णीमधील सर्व मुस्लिम समाजातर्फे आणि आमच्या आझाद युवा फाउंडेशनतर्फे ही जी शांतताप्रिय पदयात्रा काढण्यात येत आहे त्याचा आम्ही पूर्णपणे पाठिंबा देतो आणि जी परभणीमध्ये घटना घडली त्याचाही आम्ही पूर्णपणे निषेध करतो.
शांतता प्रिय असणारं महाराष्ट्र आणि या महाराष्ट्रामध्ये काळीमा फासला जातो, दंगल घडवले जातात किंवा घडली जाते.
आपला भारत देश हा परमपूज्य गौतम बुद्ध छत्रपती शिवाजी महाराज, शाहू फुले आंबेडकर यांच्या विचारधारेने आज बाबासाहेबांनी बनवलेल्या संविधानाच्या माध्यमातून अतिशय गुण्यागोविंदाने आणि आनंदाने नांदत आहे. आपला देशामध्ये हे जे सामाजिक ऐक्य सलोखा आहे हा जाणीवपूर्वक कुठंतरी बिघडवण्यासाठी म्हणून किंवा राजकीय काही कुप्रवृत्तीच्या लोकांचे हेतू साध्य करण्यासाठी म्हणून जाणीवपूर्वक अशा घटना घडवल्या जातात. आताच वजाळे सरांनी किंवा अनेक वक्त्यांनी ज्या पद्धतीने सांगितलं की काही पापं लपवण्यासाठी म्हणून जाणीवपूर्वक समाजामध्ये दंगल घडवण्यासाठी किंवा बुद्धिभेद करण्यासाठी अशा घटना घडवल्या जातात. तर आमच्या सर्वांची एकच मागणी आहे की अशा लोकांवर मोठी कारवाई व्हावी आणि ह्याच्या मुळाशी जाऊन ह्याचा सूत्रधार कोण आहे हे बघून हा शोधून त्याच्यावर कारवाई व्हावी, ही आम्ही सर्व बहुजन समाजातील गावकऱ्यांची मागणी आहे.
तर सध्या जर पाहिलं तर हा मुद्दा जो आहे खरं तर अशा दंगली घडल्या नाही पाहिजेत आणि महाराष्ट्रामध्ये शांतता सुव्यवस्था अबाधित राहिली पाहिजे. कारण एखादी दंगल घडवली तर त्या दंगलीकराला किती त्रास होतो, ज्यांना कोणी पोलिसांनी अरेस्ट केलं आहे त्यांना किती त्रास होतो, आपण करून जातो परंतु बाकीच्यांना निस्तरायचं किती मोठं आहे. त्यामुळे प्रशासनानं असल्या शक्यतो दंगली होऊ नये, जातीभेद होऊ नये, महापुरुषाच्या विटंबना व्हावी यासाठी ठोस पावले उचलावी अशीच मागणी सध्या समविचारी पक्ष यांच्याकडून केली जाते. मी कॅमेरामन सह Natha Sawant, MS Marathi news, Marathi माणसाचा मराठी चॅनल.